नव्या पद्धतीचा ऊस आहे हा.
अरे वा.
हम्म. त्याचा थेट गुळ होतो, साखर होत नाही.
अच्छा.
हम्म. ते झाड उपटायचं, कढईत घालायचं, गुळ तयार.
हं.
स्वातीताई पाहिलं का?
गुरुजी सूर्याला खायला चालले ते. इकडे बघा.
हम्म.
म्हणू गाणं काय गाणं म्हणू?
म्हण ना, हे गाणं होणार आहे, मुसाफिर हूँ यार,
मुसाफिर हूँ यारो, ना घर है ना ठिकाना,
मुझे चलते जाना
जाना है
बस.
गुरुजी के संग चलते जाना.
बस.
सोमेश्वर मंदिर परिसर. बाबा नमस्कार.
खूप जुनं सुंदर देऊळ होतं, त्याची वाट लावली.
हे सगळीकडे केलंय बरं का, पण जुनं ठेवलंच नाही.
ते आपण मुक्ताईच्या मंदिरात गेलो तर तिथे.
हे सगळं मंदिर दगडी होतं, जुनं होतं.
हम्म हम्म हम्म
सातशे आठशे हजार बाराशे वर्षाचा इतिहास असेल.
हा.
ती सतीचं वाण नावाचा चित्रपट होता, त्याची जी कथा आहे ती इथली.
हो. हा.
या देवळाचं नातं सोरटी सोमनाथाशी सांगितलं जातं.
ओके. हा हा
हे सगळं देव दगडी होतं.
हा
तिथं ती गाजलेली बारव आहे, बारवेत नागाचं दर्शन होतं
हा.
श्रावणात, अशी कथा आहे.
अच्छा, अशी कथा आहे.
तर हे सगळं दगडी बांधकाम पाडून आता सगळं आधुनिक करण्यात आलं.
हा, हे टाईल टाईल्स वगैरे बसवल्यात. खोमणे मंदिर.
खोमणे बाबा म्हणून होते.
हम्म. ही बारो नांदरुक ना, ही नांदरुकच आहे ना? हा. <laughs> किती शांत जागा मिळवली तिने. श्रावणात नागाचं दर्शन होतं म्हणे ह्या बारवेमध्ये.
ती सती जी होती तिची आणि याची काही कथा आहे, मी थोडी विसरलोय ती.
हा हा हा
इथून ती सोरटी सोमनाथाला जायची या मंदिरापासून.
हा हा हा.
तिची सासू तिच्यावर संशय घेत राहते आणि नवरा बाहेरगावी गेलेला असतो, सासू छळ करते, अशी ती
बरोबर बरोबर. हम्म हम्म. हा, आला आला.
इथं ती कथा घडली असं म्हणतात ती
हम्म हम्म. तो स्वतः तिला भेटायला येतो मग तिकडे नागाच्या स्वरूपात असं काहीतरी.
सतीची कथा. हा आणि हा आणि इथून ती सोरटी सोमनाथला जायची अशी ती कथा आहे ती गुजरातमध्ये.
हा. तरी भरपूर लांब आहे ते सोरटी सोमनाथ तर. हा, इथून जायचे.
अशा कनेक्टिंग आहेत दंतकथा, पण सुंदर आहेत.
हा. हो हो. भक्ती. ह्या बारो झाले, इथून पायऱ्या आहेत वाटतं. हा. इकडून जाऊन इथे निघतंय. कासव आहे. हा, कोपऱ्यात दिसेल का त्याच्यात ते? सतीची तुळस.
दीपमाळा. सोमेश्वर मंदिरासमोरची आंघोळीची बारव. बांधकाम छान आहे, म्हणजे इथं कपडे वगैरे बदलायला ओसरे आहेत.